नमस्कार मैत्रिणींनो, Art NS चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी घरात पडलेल्या शाम्पूच्या रिकाम्या पॅकेटचा वापर करणार आहे. एक प्लॅस्टिक कंटेनर घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेणार आहे. आता या पाण्यामध्ये या सर्व पुड्या टाकून मी स्वच्छ अशा धुवून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी एक पूर्ण शाम्पूची पुडी घेतली तरी चालू शकते. आता या शाम्पूच्या पुड्या धुवून पाणी तयार झालेलं आहे. या पाण्यामध्ये मी एक चमचा खाण्याचा सोडा घेत आहे. तसेच एक चमचा धुण्याचा सोडा, तुमच्याकडे जी पावडर असेल ती घेऊ शकता. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. मिक्स केल्यानंतर हे जर्मनचे म्हणजेच ॲल्युमिनियमचे डबे या पाण्याने मी घासणार आहे. ॲल्युमिनियमचे डबे, भांडे या पाण्याने आपण घासू शकतो. आता व्यवस्थित असं घासून घेतल्यानंतर या टोपणाला मी आता पाण्याने धुणार आहे. हे पहा, पाण्याने धुतल्यानंतर हे एकदम नव्यासारखे चमकत आहे. याच पद्धतीने मी आता डब्याला सुद्धा घासत आहे. आता या घासलेल्या डब्याला मी स्वच्छ असं धुवून घेणार आहे. हे पहा, धुतल्यानंतर एकदम नव्यासारखा दिसत आहे. याच पाण्याने मी दुसरे डबेसुद्धा धुवून घेतले. हे पहा, एकदम स्वच्छ असे एकदम नव्यासारखे चमकत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.